तारदाळ येथे कोरोची जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित पदयात्रेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कोरोची जिल्हा परिषदेच्या महायुतीच्या उमेदवार सानिका आवाडे, पंचायत समिती उमेदवार सौ प्रियांका खोबरे व कोरोची पंचायत समिती उमेदवार सनी ओऊळकर यांच्या प्रचारासाठी ही पदयात्रा उत्साहात पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून प्रारंभ झालेल्या या पदयात्रेत हनुमान मंदिर, राम मंदिर, पाटील गल्ली, महादेव मंदिर परिसर, चर्मकार समाज वसाहत, कोळी समाज वसाहत, शिरकाई देवी मंदिर परिसर, कुमार मराठी शाळा परिसर, लोहार गल्ली, भरत गल्ली यासह विविध प्रभागांत पदयात्रा काढून नागरिकांशी थेट संवाद साधण्यात आला. उमेदवारांनी मतदारांच्या समस्या, विकासाच्या अपेक्षा जाणून घेत महायुतीच्या माध्यमातून होणाऱ्या विकास कामांचा विश्वास व्यक्त केला. ठिकठिकाणी नागरिकांनी फुलांची उधळण करत घोषणाबाजीद्वारे उमेदवारांचे जल्लोषात स्वागत केले. पदयात्रेदरम्यान महायुती जिंदाबाद च्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. या पदयात्रेला प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार, यशवंत वाणी, राणी शिंदे, प्रकाश खोबरे, सूर्यकांत जाधव, योगेश वाणी, अमर खोत, सुरेश भगत, अमित खोत, प्रवीण पाटील, बबलू कोळी, सुरेश पवार, सचिन चौगुले, मृत्युंजय पाटील, सावंता माने, अमोल बसुगडे, सुकुमार कोळी, अशोक गायकवाड, शिवराम समडोळे, शिवाजी कोळी, श्रावण खांडेकर, वसंत चव्हाण, शुभम नलवडे, शशिकांत कांबळे, अशोक चौगुले, रामचंद्र खोबरे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पदयात्रेमुळे तारदाळ परिसरात महायुतीच्या प्रचाराला नवसंजीवनी मिळाल्याचे चित्र दिसून आले.